नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत तुरीच्या ओल्या दाण्यांची कचोरी. याआधी आपण कचोरीचे दोन तीन प्रकार पाहिले तर आपण याची मटारची पण कचोरी पाहिलेली आहे, परत बेसन मुगडाळीची पण बहुतेक पाहिलेली आहे आपण कचोरी. म्हणलं आज तुरीचे सीझन आहे, आता हिवाळ्या दिवसात तुरीच्या ओल्या शेंगा भरपूर भेटतात. मी तुरीच्या ओल्या दाण्याची रस्सा भाजी नंतर सुकी भाजी तुमच्याशी शेअर केलेली आहे. म्हणलं आज त्याच तुरीच्या ओल्या दाण्याची आपण कचोरी करूया. तर त्यासाठी ना मी इथं दोन वाट्या गच्च अशा गाड्या वाटी भरून घेतलेल्या आहेत. मला आता भरपूर कचोऱ्या करायच्या आहेत त्या, म्हणून मी असं गच्च भरून अशा वाट दोन वाटी मैदा घेतलेला आहे आणि तो चाळून घेणार आहे मैदा. आणि तुम्हाला जर आता एवढ्यामध्ये ना माझ्या मोठ्या साईजच्या दहा कचोरी झालेल्या आहेत त्या. आणि तुम्हाला जर अशा छोट्या छोट्या साईजच्या करायच्या असेल, तुम्ही आदर त्यात मैदा भरून एक एक वाटी मै वाटी घेतली ना तर त्याच्या छोट्या छोट्या पाच होतात कचोऱ्या. तर इथं ना मी एक छोट्या चमच्याने एक चमचाभर मीठ टाकलेले आहे त्या मैद्यात, मैदा चाळून घेतलेला आहे. नंतर एक चमचा ओवा असा हातावर क्रश करून टाकते, म्हणजे वास येते चांगला त्याचा आपल्या. आता हे मीठ आणि ओवा आपल्या पिठात चांगला मिक्स करते. तर आता दोन वाटी मैद्यासाठी मी पोहे खायच्या चमच्याने एक तीन चमचे तेल गरम करायला ठेवले तडका पॅनमध्ये, आणि ते गरम तेलाचं मोहन मी आता ह्या मैद्यावर टाकणार आहे. आणि मो मैद्यावर ते गरम तेलाचं मोहन टाकल्यास दोन्ही हातात घेऊन ते चांगलं एकजीव असं चोळणार आहे, म्हणजे आपल्या मैद्याच्या प्रत्येक कणाला तेल लागलं पाहिजे. कारण मोह मोहन जर चांगलं बसलं तर आपली कचोरी अशी खास्ता होती, नाहीतर आपली कचोरी ना अशी मऊ पडती. तर मी आता त्यात तेल टाकून घेतले आणि छान चोळून त्याला एकजीव करून घेते. तर ही कचोरी ना खूप छान होती. आता मी प्रत्येक वेळेस माझं प्रमाण सांगते, कारण मी एक वाटी जर मैदा घेतला असा आदर तर त्यात पाच छोट्या कचोऱ्या होतात, आणि असं गच्च भरून जर घेतल्या मैदा तर असं मोठ्या साईजच्या पाच कचोऱ्या होत्यात त्याच्यात. पण मी आता दोन वाटी घेतलेला आहे, त्याच्यामुळे दोन दहा कचोऱ्या होत्यात त्या मैद्यामध्ये तेवढ्या. तर मी त्याची मूठ बांधून पाहिले तर चांगली मूठ झालेली आहे तयार, म्हणजे आपलं मोहन परफेक्ट झालेलं आहे. आता याच्यात आपण थंडच पाणी टाकणार आहोत. तर दोन वाटी मैद्यासाठी मला एक वाटी पाणी लागलं. प्रमाण पण पाण्याचं सांगते आणि परफेक्ट गोळा झाला. आता कसं पाणी कमी जास्त लागू शकतो, कारण मैदा कोणत्या क्वालिटीचा आहे त्याच्यावर पाण्याचं प्रमाण राहतं. म्हणजे समजा खूप दिवसाचा असेल किंवा तर नवीन असेल तर त्याला पाणी कमी जास्त लागू शकतं. तर मी त्याचा घट्ट गोळा मळून घेतला आहे. आता असा जर गोळा मळला का नाही तर आपल्याला कचोरी लाटताना तेल किंवा पीठ काहीच लावावं लागत नाही, आपली कचोरी व्यवस्थित लाटली जाते. तर पीठ परफेक्ट झाले. आता दोन वाटी मैद्याला एक वाटी पाणी लागलं. तर आता हे मी पीठ झाकून एक अर्धा तास ठेवते असंच. आपण तोपर्यंत कचोरीतल्या आतल्या सारणाची तयारी करूया. तर इथे ना मी दीड वाटी कचोरीचे सॉरी हा दीड वाटी आपले तुरीचे दाणे घेतलेले आहेत. दोन वाटी मैद्याला दीड वाटी कचोरीचे दाणे परफेक्ट प्रमाण होतं एवढं. आणि ते दाणे धुवून घेतलेले आहेत स्वच्छ. आणि इथं एक अर्ध लिंबू घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे, लसण घेतलेलं आहे, कोथिंबीर, हिरवी मिरची घेतलेली आहे आणि आपलं धणे, परत जिरे आणि बडीशोप हे पण घेतलेलं आहे. आणि धणे जिरेची पूड पण घेतलेली आहे, जी ऑलरेडी करून ठेवलेली असते का आणि ती पूड पण घेतलेली आहे आणि असे कच्चे धने जिरे आणि बडीशेप पण घेतलेला आहे. कारण ना आपल्या कचोरीमध्ये खाताना धने जिरे आणि बडीशेपची ओबडधोबड असं लागलं ना दाताखाली तर खूप छान लागतं. आणि जरा बाइंडिंगसाठी असं ना पे आपली पूड असते का करून ठेवलेली आपली धने जिरेची पूड, ती पण टाकायची. मग म्हणून मी दोन्ही पण घेतलेलं आहे. ते आता कोरड्या कढईत ना सुरुवातीला धने टाकून थोडे भाजले, कारण धने भाजायला वेळ लागतो आणि जिरे आणि बडीशेप लगेच भाजले जातात. एक तीस सेकंदा सुरुवातीला धने बारीक गॅसवर भाजून घेतले आणि नंतर त्यात जिरे आणि बडीशेप टाकली आणि ती पण एक तीस सेकंदच असे फक्त त्याला कलर चेंज होईपर्यंत भाजायचं, जास्त काय करपवायचं नाही, नाहीतर करपट वास येतो आपल्या कचोरीला त्या सारणाचा. तर मग ते भाजून थंड करायला ठेवले. आता मिरची भाजायला घेतली त्याच कढईत मी. तर मिरची पण जरा थोडा जास्त वेळ लागतो मिरचीला, म्हणजे अशी आपण आपूट घेतली ना, तुकडे करून घेतले तर आपण तुरीच्या दाण्याबरोबर भाजले तरी चालते, पण हे आपूट होते म्हणून त्याला अगोदर सुरुवातीला एक तीस सेकंद आपली मिरची भाजून घेतली आणि नंतर त्याच्यात धुवून ठेवलेले तुरीचे दाणे टाकले. आणि आता हे तुरीचे दाणे पण ना बारीक गॅसवरच एक सात आठ मिनिट भाजायचे, म्हणजे ना आपले दाणे व्यवस्थित चांगले भाजले जाते, तर त्याला डाग पडूस तर म्हणजे आपल्या कचोरीच्या सारणाला पण छान चव आली पाहिजे आणि त्यातला असं ओलावा पण कमी झाला पाहिजे. जर त्याचा ओलावा जर तसाच राहिला ना आतमध्ये तर आपली कचोरी मऊ पडते तळल्यानंतर, असे ते खास्ता राहत नाही खूप वेळ. म्हणून त्याचं सारण पण एकदम कोरडं झालं पाहिजे, त्याचा ओलावा मिरचीतला ओलावा म्हणा, लसणातला म्हणा किंवा आपल्या तुरीच्या दाण्यातला म्हणा, असं भाजून तो कमी होतो. तर मी लसण, हिरवी मिरची आणि दाणे पण भाजून घेतले एक सात आठ मिनटं बारीक गॅसवर, ते पण थंड करायला ठेवले. तर आता को अगोदर सुरुवातीला आपलं मिक्सरचं भांडं कोरडं आहे तोपर्यंत आपण हे ओबडधोबड पेस्ट करून ओबडधोबड पूड करून घेतली आपली धने जिरे आणि ओ सॉरी हां बडीशोपची. तर ते झाले. आता आपण ह्याच्यात कोथिंबीर घेऊ आणि कोथिंबीर, लसण आणि हे आपले तुरीचे दाणे ह्याचे ना आपण मिक्सरच्या भांड्यात आता हे बारीक करून घेऊ. तर आपल्याला असं मोठं ठेवायचं नाही, जर त्याच्यात तुरीचे दाणे राहिले तर आपल्याला लाटताना आपली कचोरी फुटू शकते, म्हणून ते एक ना एक दाणा त्याचा असा बारीक झाला पाहिजे. तर आता आपण कोथिंबीर ह्याच्यात कच्चीच घातली, त्यात जरा थोडं ओलावा आहे म्हणून आपण हे आणखीन एकदा तेलात थोडं परतायचं आहे आपल्याला, कारण त्या कोथिंबीरीतला पण ओलावा सर्व निघाला पाहिजे आपल्या मिश्रणातला, म्हणजे आपली कचोरी मऊ नाही पडली पाहिजे म्हणून. तर मी आता थोडंसं तेल टाकले आणि एक ऑप्शनल म्हणून मी जिरे मोहरी टाकते, नाही टाकले तरी चालते, कारण आपण ऑलरेडी त्याच्यात धने जिरे पूड किंवा आपण ते बडीशोप, धने आणि जिऱ्याची ओबडधोबड पूड ते पण टाकलेलं आहे. पण एक आपलं तसं कसं म्हणून मी तेलात थोडीशी मोहरी आणि थोडीशी जिरे टाकले, ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकलं तरी चालते. तर आता हे थोडं थोडं टाकलं ना, त्याच्यात ना जे आपण ते सारण करून ठेवले ना मिक्सरमधून ते टाकूया आणि ते परतूया तेलात. गॅस बारीकच ठेवायचा, मोठा अजिबात करायचा नाही, नाहीतर कढईला ते चिटकत चिटकतं खालून.
आपलं मिश्रण. तर आता ह्याला ना एक चांगलं चार मिनटं चार पाच मिनटं बारीक गॅसवर असं परतायचं, म्हणजे त्याचा ओलावा सर्व काही निघाला पाहिजे. बारीक गॅसवर, अजिबात गॅस मोठा करायचा नाही. आणि आता याच्यातच ते आपण जे धने बडीशोप आणि जिऱ्याची ओबडधोबड पूड केली ती टाकूया. नंतर धने जिऱ्याची बारीक पावडर आहे ती पण टाकूया. नंतर मीठ टाकूया आपण याच्यात आणि हेच सर्व ना साहित्य चांगलं मिक्स करून घेऊया. तर आपलं आता सारण तयार झालं. ह्याला मी असंच मिक्स करून हलविते आणखीन दोन तीन मिनटं चांगलं. तर सुरुवातीपासून एक दोन मिनटं, नंतर हे मिक्स केल्यानंतर दोन मिनटं, असं चार मिनटं आपलं हे सारण मी चांगलं बारीक गॅसवर त्याला परतिलं आहे असं मस्तपैकी, म्हणजे त्याचा ओलावा ते कोथिंबीरीचा सर्व काही निघाला पाहिजे म्हणून. तर ह्याला छान मी हे करून थंड करायला ठेवते आपलं सारण मिक्स करून, आपला गॅस बंद करून. तर आपलं आता ना गॅस बंद केल्यास त्यानंतर अर्धा लिंबाचा रस टाकते, मग कारण आपल्या ह्याला पण ना चटपटीत चव आली पाहिजे मिश्रणाला. आणि लिंबाचा रस टाकल्यास पण एक थोडंसं मी त्याला गरम कढईतच राहून दिलं, म्हणजे त्या लिंबाचा पण ओलावा आणि त्या कढईत शोषला जावा म्हणून. वाटलंच तर तुम्ही थोडा गॅस चालू करू शकता एक तीस सेकंदासाठी. आणि ते पण जास्त जर परतलं का नाही ते तर खूप असं कोरडं कोरडं होईल, मग त्याचे असे गोळे तयार व्हायचे नाहीत आपल्या मिश्रणाचे, आपल्या कचोरीत भरता येणार नाही. म्हणून मी त्याला लिंबाचा बंद केल्यासच लिंबाचा रस पिळला आणि गरम कढईत थोड्या वेळ राहून दिलं आणि असे गोळे करून घेतले. तर आपले बरोबर दहा गोळे झालेले आहेत. आणि आता ह्या पिठाचे पण बरोबर दहा गोळे होते, तर आपण ह्याचे पण गोळे करून घेऊयात. आपल्या मैद्याचे पण, मैदा पण आपला चांगला भिजलाय, एकदा चांगला चुरून घेतला आणि असं त्याला आपण झाकून ठेवल्यामुळे त्याला असं काही वरून असं ही झालेलं नाही. तर मी छान व्यवस्थित असं मळून घेतले ते आणि याचे आता गोळे करून घेऊ आपण. तर माझ्या ना बोटाला लागल्यामुळे मला व्यवस्थित मळता आलेलं नाही, तर मी त्याला छान मळले असं. तर त्याचे ना गोळे करून घेतले, तुम्ही पाहू शकता गोळे पण आपले झालेत तयार. आणि आपले सारणाचे पण गोळे करून घेतलेत आपण. आणि लिंबू टाकल्यामुळे असे चटपटीत तिखट आंबट अशी चव येते आपल्या कचोरीला छान, म्हणून लिंबू अवश्य टाका, नाही तर तुमच्याकडे जर आमचूर पावडर असेल तर तुम्ही आमचूर पावडर टाकू शकता. तर तुम्ही सव पाहू शकता मी पोळपाटाला आणि बेलण्याला तेल पीठ काहीच लावलेलं नाही, आपलं पीठ परफेक्ट मळण्यात आले. त्याच्यामुळे त्याचे असं आपण पुरणाला कसं उंडा भरतो तसं उंडा भरण्यासाठी, कारण आपल्याला आता मोठ्या कचोऱ्या करायच्या आहेत त्याच्यामुळे लाटायचं. आणि जर तुम्हाला छोट्या छोट्या कचोऱ्या करायच्या असेल तर तुम्ही त्या हातावरच करू शकता. मी मटारची कचोरी हातावरच केलेली आहे, पोळपाट बेलणं घेतलेलं नव्हतं, छोट्या छोट्या कचोऱ्या केल्या त्या तुम्ही तो पण व्हिडिओ पाहू शकता. एक पाठीमागे एक पंधरा दिवसाखाली एक टाकलेला असेल मी तो व्हिडिओ. तर अशा प्रकारे आपण पुरण पुरण कसं भरतो तसं भरायचं प्लस आणि व्यवस्थित पॅक करायचं ते, नाहीतर ना तेलात टाकल्यास ते फुटून त्या तेल जाऊन ती तेलकट कचोरी होते. नंतर आपले तुम्ही पाहू शकता मी कशा प्रकारे त्याचं तोंड ही केले, बंद केले आणि कशा प्रकारे ते मिटविले ते. आणि असंच थोडासा हाताने दाबून त्याच्यावर दोन्ही साईडनं बेलण्याने व्यवस्थित लाटून घ्यायचं. दोन्ही साईडनं लाटायचं म्हणजे छान लाटली जाते, सारण एका साईडला होत नाही नंतर मग बरं चांगलं व्यवस्थित होतं आणि छान लाटली पण जाते. तर आपलं सारण पण चांगलं बारीक झालं त्याच्यामुळं छान लाटण्यात आली, अजिबात त्या तुरीचे दाणे नव्हते त्याच्यामुळे फुटली नाही, किंवा आपण व्यवस्थित पॅक केल्यामुळं तेलात टाकल्यास पण माझी एक पण कचोरी फुटली नाही, सर्व कचोऱ्या छान झाल्या. तर एक ना एक कचोरी टम्म अशी फुगली. आणि आता मी तुम्हाला एक एक एकच दाखवते लाटून आणि तळून, कारण सर्व दाखवायचं म्हणल्यास व्हिडिओ खूप मोठा होईल. तर मी तेल गरम करायला ठेवलं, एक गोळी टाकून पाहिली की किती गरम झालं ते पाहण्यासाठी. तर गोळी त्यात टाकली, हळूहळू वरी आलेली आहे. म्हणजे आपल्याला असंच पाहिजे, जास्त लगेचच्या लगेच वर नाही यायला पाहिजे, नाही तर मग ती खूप तेल गरम होते आणि मग तसे काय होईल, आपली कचोरी वरून लाल होईल पण आतून कच्ची राहील आणि ती लगेच मऊ पडेल नंतर. तर फक्त गोळी टाकली की हळूहळू वर यावी ती, इतकं तेल गरम पाहिजे. आणि कचोरी टाकल्या टाकल्या ना गॅस लगेच बारीक करायचा, अजिबात मोठ्या गॅसवर कचोरी तळायची नाही. तर सुरुवातीला फक्त गरम करताना तेल गरम व्हावं इथपर्यंत गॅस फक्त मोठा ठेवायचा आणि कचोरीला अजिबात धक्का लावायचा नाही जोपर्यंत ती अशी हळूहळू व वरी येत नाही तोपर्यंत. आणि साईडनं फक्त उलटणे आणि तेल त्याच्यावर असं उडवीत राहायचं, म्हणजे वरच्या साईडला पण ती असं तेलावरून जर आपण असं गरम तेल टाकलं का नाही तर मग ती फुगते आपली कचोरी छान वरच्या साईडनं पण. म्हणून प्रत्येक कचोरीना बारीक गॅसवर तळायची ना, दरवरी येऊस तर त्याला धक्का लावायचा नाही आणि उलटण्याच्या साह्याने असं तेल उडवायचं त्याच्यावर. आपण पुरी तळताना कसं उडवितो तसं तुम्ही पाहू शकता. मी हळूहळू तेल उडविल्यामुळे ते कशी वरून आता फुगायला लागली. जशी जशी तळेल ना त्याच्या आतमध्ये जशी जशी हवा जाईल तशी तशी ती फुगते. तुम्ही पाहू शकता ते त्याला असं क्रॅक गेल्याने झाले पण ते अजिबात फुटलेलं नाही. नंतर शेवटला दो तुम्हाला दाखवते ती पण कचोरी मी. तर प्रत्येक कचोरी तशीच ही झाली आहे, अशी क्र म्हणजे व्यवस्थित तळली गेली ही निशाणी त्याची. तर असंच बारीक गॅसवर एक आठ मिनिट मी आपली कचोरी खाली वर करीत तळून घेतलेली आहे. तर त्याला लालसर कलर यूज, तर तुम्हाला जर आणखीन ह्याच्यापेक्षा लालसर कलर हवा असेल तर तुम्ही दहा मिनटं तळू शकता. मी आठ आठ मिनटंच तळल्या बारीक गॅसवर. त्याला छान असं दोन्ही साईडनं कलर येऊपर्यंत आणि असे त्याला मस्त झाल्यात खास्ता. मी तुम्हाला चमच्याने पण दाखवते हे करून, एकदम असे खुसखुशीत झाल्यात एकदम. तुम्ही पाहू शकता खूप छान झाल्या त्या. तुम्हाला वाटेल तर गरम आहे म्हणून तशी दिसती, पण थंड झाल्यासुद्धा ती तशीच होती. तर अशा प्रकारे मी सर्व कचोरी आपल्या करून आणि तळून घेते. तर आता तुम्ही पाहू शकता खूप छान छान एकदम खास्ता अशा कचोऱ्या झालेल्या आहेत आपल्या. आणि मी मोठी मोठी साईज घेतलेली आहे, त्याच्यामुळे कढईत एक एकच कचोरी बसते. तर तुम्ही पाहू शकता आपल्या कचोऱ्या तयार आहे त्या. तर इथे ना करत करतच दोन कचोऱ्या संपल्या आहेत आपल्या खाऊन, त्याच्यामुळे त्या दाखवू शकले नाही, तळता तळताच मुलांनी खाल्ल्या त्या. तर तुम्ही पाहू शकता एक ना एक कचोरी आपली छान टम्म फुगली, एक पण कचोरी आपली तेलात फुटलेली नाही. त्याला क्रॅक गेले दोन तीन कचोरीला असे, म्हणजे ते व्यवस्थित तळले तर ते, पण ते फुटलेली अजिबात नाही. तुम्हाला मी फोडून दाखवते तीच कचोरी, तुम्ही पाहू शकता झाली की नाही हॉटेलमधल्यासारखी एकदम आपली खास्ता. आता थंड झाली आहे कचोरी आपली, सुरू मग अशी गरम होती पण आता थंड बराच वेळ झाले कचोरी करून. तर तुम्ही पाहू शकता आतून पण किती व्यवस्थित छान झालेली आहे. तर मग त्याच्याबरोबर एक मिरच्या तळून घेतलेल्या आहेत, मिरच्या धुवून त्याला कट देऊन तेलात तळून गरम असतानाच त्याच्यावर मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि त्याच्याबरोबर चिंचगुळाची चटणी खूप छान टेस्ट झालेली आहे.